कशासाठी वार
होतो आणि विठ्ठलाच्या मंदिरात.
हा, बोल बोल बोल. काय करतो विठ्ठलाच्या मंदिरात येऊन काय करतो? आणि विठ्ठलाचं मंदिर कुठे आहे ते पण सांग सगळ्यांना. म्हणजे मला नाही माहिती, त्यांना पण कळू दे, मला पण कळू दे, विठ्ठलाचं मंदिर कुठे आहे. कोणाला माहिती असेल तर तुम्ही सजेस्ट करा त्याला, विठ्ठलाचं मंदिर कुठे आहे. हे बघ, इथून आहे ना 105 किलोमीटर वरती आहे. कुठे आहे लवकर सांग.
पंढरपूर.
अच्छा, हा, मग वारकरी पंढरपूरला जातो दरवर्षी. कधी जातो ते माहिती आहे का? सुट्टी असते शाळेला कधी?
आषाढी एकादश.
Very good, very good. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. एवढे हा शब्द बोलायला पण कॉन्फिडन्स लागतो, तो या मुलाकडे आहे. ठीक आहे, तर लवकरच आपण रिझल्ट जाहीर करू, तुला तुझा निकाल कळेल. पुढचं, मी काही प्रश्न विचारेन, त्या प्रश्नाची उत्तरं द्यायची. ठीक आहे, आणि मग तू जे बनलायस त्याच्याबद्दल सांगायचं. ठीक आहे, तुझं नाव काय सांग, त्याच्यानंतर तुझं नाव काय सांग आणि तू काय बनलायस ते सगळ्यांना सांग.
माझे नाव अजिंक्य संभाजी ठोंबरे, मी कीर्तनकार बनलो आहे.
आणि इथे कोणी गप्पा नका मारू, शांतपणे उभे पद्धतीने बोलतो. आता तू गेले 3-4 दिवस बघतो इथे कीर्तन चालू असतं. ठीक आहे, ते कशा पद्धतीने बोलतात, काय बोलतायत ते आपल्याला सगळ्यांना यांना करून दाखव. त्यांना माहिती नाहीये. काही लोक नवीन आले तर त्यांना माहितीच नाही अजिबात की काय करतात आणि कसं करतात. तर तू त्यांना करून दाखव. ठीक आहे, त्यांनी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे असं करून दाखव. कशी ना, चल बिनधास्त कर. कीर्तनकार काय करतो ते सांग.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल घे.
कुंडली वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
हे त्यांनी बोललं पाहिजे. परत एकदा
पंढरीनाथ भगवान की जय.
झाला आवाज परत. कीर्तन, तू कीर्तनकार काय, त्या कीर्तनकाराच्या मागे प्रत्येक जे काही प्रेक्षक येतात त्यांचा आवाजही घुमला पाहिजे, त्या पद्धतीने तू कीर्तनकार केलं पाहिजे. जोरदार.
कुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे अजिंक्य ठोंबरेसाठी. आता पुढचा स्पर्धक तू उभा राहू शकतो माझ्या. अरे वा, सगळ्यात छोटा आलाय. तुला माहिती ना काय करायचं? ठीक आहे, चष्मा तर घाल. वेशभूषा स्पर्धेला आलाय, पूर्ण कर तुझी वेशभूषा पूर्ण आम्हाला दिसू दे. हा, व्हेरी गुड. कसा दिसतोय? चांगला दिसतोय का? एकदम हिरो सारखा दिसतोय का? ठीक आहे. तर आता तुझं नाव सांगायचं पूर्ण आणि तू कोण बनलायस ते पण सांगायचं. समोर बघून सांगायचं.
माझे नाव अंश अमोल यादव.
हा, कोण बनलाय?
मी वकील बनलेलो आहे.
ओ बापरे बापरे, असे कपडे घालून वकील. चांगला आहे, चांगला आहे, प्रगती चांगली आहे. कोणाची केस लढायला आलाय तिथे ते पण सांगून टाक आता बरं. कोणाची केस लढायला आला वकील?
मला नाही.
वकील काय करतात ते सांग. वकील काय करतात म्हणजे तू वकील बनलायस तर वकिलांबद्दल तुला काय काय माहिती आहे ते पण सांग. वकील बनलायस पण काय करतात ते नाही माहिती. मग कोर्टात कोण जातं? कोर्टात कोण जातं? जज माहिती आहे का? जज ते काय करतात? Order order. वकिलाला माहित असलं पाहिजे ऑर्डर ऑर्डर म्हणजे काय. नाही माहित? ठीक आहे, ठीक आहे. तर जोरदार टाळ्या झाला पाहिजे याच्यासाठी. तो छोटा आहे तरी त्यांनी खूप चांगल्या प्रश्नाची उत्तरं दिली आहेत. तर तुझा इन्कार आपण नंतर सांगू. चल ये मागे. मी तुला नाव विचारेन, नाव सांग, तू काय बनलीस ते सांग, सगळ्यांना सांग. ओके?
माझे नाव शिवन्या परशुराम यादव. मी आता मराठीन बनली आहे.
कोण बनली? मराठी. मराठी, अच्छा, मराठी बनले. ओके. तर मराठी काय करतात ते पण मला सांग. मला कळलं नाही मराठी म्हणजे काय, पण काय करतात ते सांग मला कळलं. तू मराठी मुलगी बनलीस, बरोबर? ओके. तर मराठी मुलगी बघ, आता आपण स्त्री शक्तीचा जागर करतोय, ठीक आहे. आणि जे काय आपण म्हणजे एवढं आपण एवढे 10 दिवस कार्यक्रम झाले, कीर्तन झालं, किती चांगलं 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 झालं, ठीक आहे. तर तुला काय म्हणजे तुला जे आवडतं, तुला काय काय आवडतं आणि तू शाळेत कितवीला जाते त्याबद्दल आम्हाला थोडीशी माहिती दे, ठीक आहे.
मी आहे तिसरीला.
शाळेचं नाव सांग.
जिल्हा परिषद केंद्र शाळा नागेवाडी.
तुला काय आवडतं? तुझी फेवरेट हॉबी काय? तुला सगळ्यात जास्त काय आवडतं? तुला सर्वात जास्त काय आवडतं? टीव्ही बघायला आवडतं, खेळायला आवडतं, पुस्तक वाचायला आवडतं?
मला टीव्ही.
टीव्ही वरती कोणती सिरियल बघते, मालिका बघते ते पण सांग. आवडती मालिका?
ठीक आहे. बिग बॉस बघतो तू? Big boss, Marathi Bigg Boss बघतो? मराठी बिग बॉस मध्ये तुला कोण आवडतं ते सांग. निकी, निकी माहिती आहे तुला? निक्की, निक्की तांबोळी, ती कशी करते बाई? एकदा करून दाखवशील? मराठी मुलगी बनली आहेस ना, एकदा बाई करून दाखव सगळ्यांना. येणार येणार, ये ये ये, बिंदास, घाबरू नको तू. एकदा बाई करून दाखव, फक्त बोल बाई. 1 2 3, बाई कर. असं असं हो, असं बाई. हा हा, काय हा प्रकार? चल, बाई काय हा प्रकार हे वाक्य बोलून दाखव. मराठी मुलगी बनली आहेस ना, मग आम्हाला ते करून हवंय.
बाई हाय काय प्रकार?
ओ, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. बोलली, फायनली बोलली. चल, आता आपण तुझं पुढचं ये. बापरे, ऍटिट्यूड बघितला किती आहे? जेवढं वजन नाही तेवढं जास्त ऍटिट्यूड दिसला मला. हा, तू काय, तुझं नाव सांग, तू काय बनल्यास ते सांग, ठीक आहे? आणि मग मी तुला काय प्रश्न विचारेल त्या प्रश्नाची उत्तर दे.
ओंकार मंजुनाथ गडकर.
हा.
मी कार्यकर्ता झालेला आहे चिंतामणीचा.
हो, लय मोठं, लय मोठं कष्टाचं काम करतो. म्हणजे इथे जेवढे जण कार्यकर्ते उभे आहेत, ते जेवढं कष्टाचं काम करतात ते सहजासहजी सांगण्यासारखं पण आहे आणि अनुभवण्यासारखं पण आहे. बट तरी तो प्रत्येक कार्यकर्ता शेवटपर्यंत 10 दिवस 11 दिवस त्या नागेवाडीच्या चिंतामणीची सेवा करतो आणि त्याचं फळ, त्याचं यश त्याला मिळत राहतं. तर खूप मोठं काम करतोय. तर कार्यकर्ता काय काय करतो आणि काय काय अनुभव आला तुला 10 दिवसामध्ये ते सांग. ते त्या सगळ्या कार्यकर्त्यांना आवडेल ऐकून घ्या. लांबू. सांग सगळं.
अगरबत्ती लावतो, धूप लावतो, लोटून काढतो,
अजून
गाणं लावतो.
गाणी लावायचं काम करतो. व्हेरी गुड, व्हेरी गुड, चांगलं चांगलं. पुढे कळलं ना तुला काय करायचंय? तुझं नाव सांगायचं, तू काय बनलीस ते सांगायचं, म्हणजे तू कुठलं वेशभूषा परिधान केलंस ते सांगायचं, आणि मी काय प्रश्नांची उत्तरं विचारेन त्या प्रश्नाची उत्तरं द्यायची. ओके, ठीक. मग तुझं नाव सांग.
माझे नाव रोहिणी नितीन नरोंडे.
ओके, तू कितवीला आहेस?
पहिली.
आणि काय बनली आहेस तू आज? तू आज काय बनून आली आहेस?
म्हणजे तू कुठले कपडे घालून, नवीन कपडे घालून आलीस फक्त? ओके, चांगले. तू सिरियल वगैरे बघते? सिरियल काय आवडतं तुला करायला? फेवरेट काय? खेळायला आवडतं, पुस्तक वाचायला आवडतं, टीव्ही, मोबाईलवरती गेम खेळायला आवडतं, काय आवडतं? पुस्तक. कुठलं पुस्तक वाचतेस? गोष्टीचं? तुला गोष्ट येते? नाही येत. ओके, चालेल चालेल. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे हिच्यासाठी पण. ठीक आहे, खूप लहान आहे, तिने पण बऱ्यापैकी प्रश्नांची उत्तरे दिली आहेत. नेक्स्ट, माहिती ना काय करायचं?
माझे नाव रोशनी नितीन नलावडे. मी आता चौथी शिकत आहे. मी आज विद्यार्थी बनले आहे.
अच्छा, व्हेरी गुड, विद्यार्थी बनले, चांगलं चांगलं. तर आता विद्यार्थी काय करतो, कुठे जातो, सगळं आम्हाला जाणून घ्यायचंय. ओके,
मी शाळेत जाते,
शाळेत जाऊन काय करते?
अभ्यास करते.
खरंच अभ्यास करतेस? ओके, चालेल. आणि अभ्यासात तुझा फेवरेट सब्जेक्ट कोणता?
गणित.
गणित. Okay, very good very good. चालेल, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे हिच्यासाठी सुद्धा. तुला माहितीये काय करायचं? नाव सांगायचं, तू काय बनलेस ते सांगायचं, मग मी तुला प्रश्न विचारणार. ओके, हा
मी आहे.
बोल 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 बोल, मला माहितीये तुझं नाव, बोल बोल, घाबरू नको. अगं सगळ्यांनी सगळे बोलले, ये पटापट बोल बोल बोल, घाबरू नको. परत एकदा, परत एकदा बघ, तुला मी नाव विचारेन, नाव सांगायचं, माहिती ना तुला नाव? हा, नाव सांगायचं, तू काय बनलीस ते सांगायचं आणि मी तुला प्रश्न विचारेन. ओके, तुझं नाव काय?
श्रेया निलेश माने.
ओके, तू आता काय बनून आलीयस? तू कुठली?
बड्डेची विद्यार्थी.
काय काय काय?
बड्डेची विद्यार्थी.
तुझा बर्थडे आज? तुझा बर्थडे आहे? ओके, हॅपी बर्थडे बोला ती. ओके, आता बर्थडेच्या दिवशी तुला तुझा पहिला बर्थडे आठवतो? आठवतो? तुला काय काय गिफ्ट मिळाले सगळ्यांना सांग, आम्हाला तर नाही माहिती. तुला काय काय मिळाले सांग.
बिस्किट.
सगळे बिस्किटच दिले तुला? काय बिस्किट देतात तिला? तुला असं काय टॉयज, डॉल वगैरे नाही मिळाली?
नाही.
अरे यार, नेक्स्ट बर्थडे कधी आहे तुझा?
हा,
कधी आहे आता नेक्स्ट बर्थडे?
उद्या.
लगेच उद्या. उद्या उद्या बिस्किट सोडून बाकी सगळे गिफ्ट द्या. गेले.
4-5 वर्ष फक्त बिस्किटच तिला मिळतात, बाकी काय नाही तिला. नेक्स्ट, माहिती ना काय?
माझं नाव सोना रमेश ठाकर. मी बनले आहे विद्यार्थी.
अरे बापरे, सगळेच विद्यार्थी बनलेत. ठीक आहे, विद्यार्थी काय करतात, कुठे जातात ते आम्हाला सगळ्यांना सांग.
विद्यार्थी शाळेत जातात, अभ्यास करतात, पुस्तक वाचतात.
ओके, तर तुला फेवरेट तुझं काय आहे? म्हणजे टीव्ही बघायला आवडतं, खेळायला आवडतं, पुस्तक वाचायला आवडतं, शाळेत जायला आवडतं? शाळेत तर जायला कोणाला आवडत नाही, तर तुला आवडत असेल तर बघूया.
मला आवडतं.
आवडतं? हो, चांगलं आहे, चांगलं आहे. शाळेत जायला आवडतं, खूप मोठी गोष्ट झाली. ओके, मग शाळेत जाऊन काय काय करतेस ते पण सांग.
अभ्यास,
अजून?
गणितही.
Favourite subject?
Marathi.
Okay, Marathi. जे कोणी मागे उभे आहेत त्यांनी इथे बसायची सोय केली आहे, तर तुम्ही बसू शकता. आणि ज्या नवीन महिला आल्या असतील आणि त्यांना होम मिनिस्टरच्या कार्यक्रमामध्ये नाव नोंदणी करायची असेल तर त्यांनी आपापली नावे मंडळाकडे देऊ शकता. आपण पुढच्या स्पर्धकाकडे जाऊया. तुला माहिती आहे ना काय करायचं? Okay, very good.
माझे नाव समृद्धी धनंजय कांबळे.
तू काय बनलीस?
बर्थडे.
अरे यार, आज काय सगळे गिफ्ट घेतल्याशिवाय जाणारच नाही असं ठरवूनच आले. बर्थडे सांगायचं, उद्या मला गिफ्ट मिळाले पाहिजे ना, हेच पाहिजे ना. हा, मग तुझा पहिला बर्थडे आठवतो किंवा दुसरा, तिसरा जो आठवत असेल, तुला सगळ्यात जास्त आवडलेलं गिफ्ट कोणतं?
भाऊली.
कोणी दिली? कोणी दिलेली? मम्मीनी दिलेली, पप्पांनी दिलेली, कोणीतरी दिली असेल?
पप्पांनी.
पप्पांनी दिलेली खूप आवडते. ओके, व्हेरी गुड. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे याच्यासाठी पण. नेक्स्ट, माहिती आहे ना, नाव सांगायचं, तू कोण झाली ते सांगायचं, परत विद्यार्थी नको बनू, दुसरं काहीतरी बनू. विद्यार्थीच म्हणले, मला वाटलेलं म्हणून मी म्हणालो विद्यार्थी नाही बोलायचं. मग हो, चालेल चालेल, ठीक आहे. नाव सांग, तू काय बनलीस ते सांग.
माझे नाव सानवी प्रियांका रोहित निकम.
तू कोण बनलीस?
मी इथं विद्यार्थी बनली आहे.
कुठली विद्यार्थी बनले ते पण सांग, आणि काय करतात विद्यार्थी शाळेमध्ये जाऊन ते पण सांग, आणि जर ज्या आधी हे सांग.
मी इंग्रजी विद्यार्थी बनली आहे.
इंग्रजीचा मग एखादा एसे किंवा एखादी पोयम स्कूलमध्ये शिकवली असेल तर सगळ्यांना ऐकायला खूप आवडेल. चालेल? चार ओळी फक्त एखादी पोयम.
नाही येत पोयम? तो जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे याच्यासाठी पण. नेक्स्ट. विद्यार्थी सोडून नवीन काहीतरी आलेलं आहे असं मला तरी वाटतंय. तुझं नाव सांगायचं, तू काय बनलीस ते सांगायचं, ठीक आहे? मग मी तुला काय प्रश्नांची उत्तरं म्हणजे प्रश्न विचारेल, मग त्याची उत्तरं द्यायची. ये.
माझे नाव श्रावणी राजेंद्र यादव. मी इयत्ता तिसरीची विद्यार्थी.
काय बनले?
कोळी.
कोळी बनले. ओके. तुला माहिती आहे कोळी लोक काय करतात, कुठे जातात, त्यांचा व्यवसाय काय असतो, त्याच्याबद्दल आम्हाला सगळ्यांना ऐकून घ्यायचंय. ये, जवळ ये, जवळ. बिनधास्त बोल. समुद्रावर जातात ना, ते सांगायचं. माहिती माहिती, बोल.
कोळी लोके
हा, बोल बोल बोल. समुद्रावर जातात
समुद्रात जात.
आणि काय करतात तिकडे जाऊन?
मासे पकड.
ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तर या सगळ्यांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. मला असं आठवत असेल किंवा मला म्हणजे जेवढं जाणवतंय त्या हिशोबाने प्रत्येकाने पहिल्यांदा स्टेजवर येऊन काहीतरी परफॉर्म करण्याचा प्रयत्न केलाय, तोच खूप मोठी गोष्ट आहे. तर त्याच्यासाठी, त्या प्रयत्नासाठी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचा उत्साह वाढवा, जेणेकरून पुढच्या वर्षी याच्यापेक्षा अजून काहीतरी वेगळे किंवा वेगळी वेशभूषा करायची त्यांना एक हुरूप येईल. तर जोरदार टाळ्या. तर याचा निकाल कार्यक्रमाच्या शेवटी लागणार आहे, तर तुम्ही बसून घ्यायचंय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांसाठी, जे कोणी काय काय वेशभूषा केले त्यांच्यासाठी. आणि ज्या ज्या महिलांनी आपापली नावे नोंद केली असतील त्या महिलांचा आपण काही वेळात होम मिनिस्टरचा कार्यक्रम सुरू करणार आहोत. ज्यांनी दिली नसतील, हॅलो तरी hello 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 hello, हा बस बस बस. ज्यांनी आपापली नावे नोंद केली असतील त्यांनाच होम मिनिस्टरच्या कार्यक्रमात सहभागी होता येईल. तर एकदा पुन्हा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मला असं वाटतंय सगळ्यांना जाऊन विचारा, ज्यांना ज्यांना सहभाग घ्यायचा असेल तिकडे. संचित, त्याला पाठव जरा फटाफट फटाफट, नाव नोंदणी लगेच होईल.
लगेच जाऊन तिथे जाऊन फक्त ज्यांना विचारा कोण कोण सहभागी घेणार आहेत. आपण होम मिनिस्टरचा कार्यक्रम 5 मिनिटात चालू करणार. आणि त्यासोबतच आपल्या इथे बाहेरून खूप लांबून असे कलाकार आलेत, तर त्यांचा सुगम संगीताचा आणि भक्ती संगीताचा कार्यक्रम पण इथे होणार आहे. तर त्याचा सुद्धा आपल्याला आस्वाद घ्यायचा आहे. त्याआधी आपण होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेऊ आणि मग लगेचच तो कार्यक्रम सुरू करणार आहोत.